महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियातर्फे सहाशे पन्नास वर्षानंतर प्रथमच मिरजेतील मिरासाहेब दर्ग्यात गलेब अर्पण. मिरजेचे आराध्य दैवत हजरत सय्यद ख्वाजा शमना मीरा आणि हजरत सय्यद ख्वाजा शमशुद्दीन मोहम्मद मीरासाहेब यांच्या सहाशे पन्नासाव्या उर्सानिमित्त महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियातर्फे ऐतिहासिक गलेब अर्पण करण्यात आला. या पवित्र सोहळ्यात पत्रकार संघाने प्रथमच दर्ग्यात गलेब अर्पण करण्याचा मान मिळवला आहे. हा ऐतिहासिक क्षण साध्य केल्याबद्दल दर्गा खादिम जमात तर्फे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या कार्याची विशेष दखल घेण्यात आली आणि संघाचे कौतुक व अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सांगली जिल्हाध्यक्ष राहुल मोरे यांच्या नेतृत्वाखाली हा गलेब अर्पण सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला डिजिटल मीडियाचे अनेक पदाधिकारी व पत्रकार उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्हा कार्यकारिणीचे जिल्हाध्यक्ष राहुल मोरे, जिल्हा उपाध्यक्ष विक्रांत लोंढे, जिल्हा सचिव राकेश कोळेकर, मिरज शहराध्यक्ष गीतांजली पाटील, अँकर प्रज्ञा मेत्रे, सांगली जिल्हा संघटक गणेश वायदंडे, युवाग्राम सांगली जिल्हा प्रतिनिधी अमन पटेल, मिरज शहर प्रतिनिधी वाहिद शेख, अयान शेख, अर्थसहाय्य निधी बँक मॅनेजर महेश कांबळे, सांगली शहराध्यक्ष मयुरी नाईक, सांगली शहर कार्याध्यक्ष नित्यानंद कुंभार, वृत्तवेग प्रतिनिधी मनोज कांबळे, मल्हारी ओमाशे, कुंभशिल्प साप्ताहिकाचे संपादकही यावेळी उपस्थित होते. सहाशे पन्नास वर्षानंतर पत्रकार संघातर्फे गलेब अर्पण केल्याने हा ऐतिहासिक क्षण पत्रकारितेच्या क्षेत्रासाठी गौरवशाली ठरला आहे. हा उपक्रम भविष्यातही असाच सुरू ठेवण्याचा मानस संघाने व्यक्त केला आहे.
केला की पहिल्यांदा गलीब चढवण्यात आली या ठिकाणी आणि खूप भाग्यवान समजतो स्वतःला की आज इथं हे गलीब चढवण्यात आली आणि मी या ठिकाणी उपस्थित राहिलो. आणि आमचे राहुलजी मोरे, बरेच पत्रकार मंडळांनी हे इनिशिएटिव्ह घेतलं यावर्षी. म्हणजे अगदी सहाशे पन्नास वर्षानंतर म्हणतोय आपण, खूप मोठी गोष्ट आहे. आणि दरवर्षी ही प्रथा पाळली जाईल पत्रकारांकडून, ही जबाबदारी म्हणून आम्ही लक्ष घालू आणि हे दरवर्षी आम्ही करू. उर्सानिमित्ताने इकडं आल्यामुळे कायमच वातावरण इथलं प्लेजर असतोच, कायम आनंदी वातावरण असतं. आज मी देखील सहा वर्षानंतर आज दर्ग्याला भेट दिली. सहा वर्षाआधी मला लक्षात आहे कुस्तीचं मैदान व्हायचं या ठिकाणी, तर तिथं कुस्ती खेळायला मी यायचो. आज इथं गलीब चढवायला आलो, खूप अभिमान वाटतो. धन्यवाद.
व डिजिटल मीडिया यांच्याकडून मिरासाहेब दर्ग्याच्या सातशे पन्नासाव्या उरुसाच्या निमित्ताने या ठिकाणी गलेब अर्पण करण्यात आला. आज अनेक वर्षापासून अनेक समाजाच्या संघटनाच्या किंवा प्रशासनाचे गलेब या ठिकाणी येत होते, मात्र पहिल्यांदाच पत्रकार संघटनेकडून यावेळेला सातशे पन्नासाव्या उरुसाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी गलेब अर्पण केला आणि ही परंपरा इथून पुढे सुद्धा चालू ठेवण्याची गवाही सिद्धार्थ भोकरे साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे आणि हे परंपरा आपण अखंडित पुढे चालू ठेवतील अशी मी मिरासाहेब दर्ग्याकडे प्रार्थना करतो. मिरासाहेब दर्गा हा फक्त महाराष्ट्रात नव्हे, भारतामध्ये हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी अनेक समाजाला मान सन्मान या ठिकाणी आहे. खास करून पहिला गलेबचा मान चर्मकार समाजाला, त्यानंतर पोलीस खात्याचा गलेब, त्याच्यानंतर महानगरपालिकेचा गलेब आणि जे दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी गंधलेपचा कार्यक्रम असतो त्या दिवशी महाराष्ट्र शासनाचा गलेब, असे काही मानाचे गलेब या ठिकाणी घालत असतात. देशभरातूनच नाही तर परदेशातून सुद्धा या ठिकाणी उरुसाच्या निमित्ताने आणि खास करून अब्दुल करीम खान साहेबांच्या संगीताच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने हजेरी देण्यासाठी नामवंत कलाकार या ठिकाणी उपस्थित असतात. आत्ताच या दोन दिवस अगोदर या संगीत कार्यक्रमाचा सांगता समारंभ झाला, त्यामध्ये पद्मश्री पुरस्कार, परत अनेक महाराष्ट्र आणि देशाचे नामवंत विजेते कलाकार या ठिकाणी त्यांनी संगीताच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी हजेरी लावली. आपण सुद्धा दरवर्षी या ठिकाणी आपल्या संघटनेमार्फत गलेपर अर्पण करण्यासाठी यावं. आपण या ठिकाणी मिरासाहेबांच्या सहाशे पन्नासाव्या उरुसाच्या निमित्ताने गलेब अर्पण केला त्याबद्दल सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो आणि मिरासाहेबच्याकडे आपण सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं आणि आपण मिरजेमध्ये सर्वच हिंदू मुस्लिम एकत्रित येऊन पुढे सुद्धा मिरासाहेबाचा उरूस आणि गलेब कायम अबाधित ठेवण्यासाठी प्रयत्न करावं एवढीच मिरासाहेबाकडे प्रार्थना करतो. आणि आपण या ठिकाणी आला, गलेब अर्पण केला त्याबद्दल दर्गा खादिम जमाततर्फे पुन्हा एकदा.